रत्न तेजस्वी पदार्थ कीर्ती द्रव्य सुखे यास थोर मानी जग अर्थ ख्रिस्त परी माझी आस. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पिसारे जिणे जाण. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पिसारे जिणे जाण.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय सहा आणि वचन एकोणीस मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, पृथ्वीवर आपल्यासाठी संपत्ती साठवू नका, तेथे कसर व जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरीही करतात. जेव्हा मनुष्याच्या सर्व इच्छा, विचार, कृती आणि वर्तन हे संसारिक असतात तेव्हा मनुष्यावर पापाचा सर्वात मोठा विजय होत असतो. जगापासून जे काही आहे ते म्हणजे देहाची वासना, डोळ्याची वासना आणि संसाराविषयीच्या फुशारक्या आहेत. मनुष्य आपल्या ह्या पापी स्वभावामुळे जे काही ह्या जगात कमावतो ते एक दिवस नष्ट होणार आहे. मनुष्याने स्वतःसाठी धन, संपत्ती, मान, प्रतिष्ठा कमावली तरीही तो देवासमोर नग्न असाच उभा राहील, कारण ह्यापैकी कोणतीही गोष्ट त्याच्यासोबत येणार नाही. अशा परिस्थितीत पापामुळे देवाचा न्यायदंड मनुष्याला नियमशास्त्रानुसार नरकाची शिक्षा ठरवितो. या नरकाच्या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने मानवी देह धारण केले व मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर उचलून नेऊन वधस्तंभावर मनुष्यांच्या पापांची शिक्षा सहन केली. तो मरण पावला आणि मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याच्या पापांची क्षमा होऊन त्याचे तारण होते आणि यामुळे तो स्वतःसाठी स्वर्गात अशी धनसंपत्ती साठवून ठेवतो जिचा कोणीही नाश करू शकत नाही व जिथे चोर येऊन चोरीही करू शकत नाही. तुम्हालाही अशाच प्रकारची धनसंपत्ती स्वर्गात साठवायला नाही का आवडणार? योग्य निर्णय घेण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पिसारे जिणे जाण. येशू ख्रिस्ता सर्व काही अर्पिसारे जिणे जाण.